लडाखच्या हाय अल्टिट्यूडमध्ये Akash Prime ची चाचणी हे भारताच्या संरक्षण सिद्धतेचं एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. ही केवळ एक तांत्रिक चाचणीच नाही, पण हे दाखवतं की हाय अल्टिट्यूड म्हणजे कठीण भागामध्ये, खास तर लडाखमध्ये आपली जी शस्त्रसिद्धता आहे ही किती वाढलेली आहे. Akash Prime नेमकं काय आहे? ही एक अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे. ही 4500हून जास्त उंचीच्या हाईटवरती जी शत्रूची हवेतनं शस्त्र येतात, मग ते मिसाईल्स असो की ड्रोन्स असो की फायटर एअरक्राफ्ट असो, त्यांचा विनाश करतं. ही जी टेस्ट आपण लडाखमध्ये केली ती यशस्वी झाली आणि आपल्याला टेस्ट फ्लाईटमध्ये सगळं प्रकारचे शत्रूची हत्यारं बर्बाद करण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. लडाख भारताकरता सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण गलवानमध्ये काय झालं होतं याची आपल्याला कल्पना आहे. आणि लडाखच्या ज्या सीमा आहेत या दोन राष्ट्रांना मिळतात, एक तर चीन आणि दुसरं पाकिस्तान. तर म्हणून हाय अल्टिट्यूड म्हणजे अतिउंच भागामध्ये लढाई करण्याची आपली क्षमता ही अत्यंत महत्त्वाची असते. आणि सध्याच्या आधुनिक युगामध्ये जी शस्त्र वापरली जातील त्याच्यामध्ये ड्रोन्स असतील, त्याच्यामध्ये मिसाईल्स असतील, त्याच्यामध्ये एअरक्राफ्ट असतील. तर अशा पद्धतीमध्ये जसं आपण ऑपरेशन सिंदूरमध्ये केलं होतं, जर शत्रूंनी आपल्यावरती प्रतिहल्ला केला, चीन असो की पाकिस्तान असो, त्यांच्या मिसाईल्सपासून, त्यांच्या ड्रोन्सपासून आपल्याला संरक्षण करावं लागेल. आणि त्याकरता Akash Prime नावाची जी सिस्टीम आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. ही ॲक्युरेट आहे, ही भारतात बनलेली आहे, ही अतिउंच भागात काम करते, थंड भागामध्ये सुद्धा ते काम करते, दुर्गम भागामध्ये ती काम करते. यामुळे जो आपला सीमावर्ती भाग आहे त्याची जी सुरक्षा व्यवस्था आहे ही अत्यंत मजबूत झालेली आहे. आणि आत्मनिर्भर भारत आपण जे पुढे राबवतो आहे ते सुद्धा, त्यामध्ये सुद्धा आपलं हे महत्त्वाचं पाऊल आहे. आणि एवढंच नव्हे तर आपण आकाश हे क्षेपणास्त्र आहे हे परदेशाला सुद्धा आयात करणार आहे. तर यामुळे आपले डिफेन्स एक्सपोर्ट जे आहे ते सुद्धा वाढतील.